नमस्कार मित्रांनो, आज मी आपणास ए बी एस डायरेक्टमध्ये लॉग इन करून आपलं अकाउंट कसं क्रिएट करायचं पशुवैद्यक मित्रांसाठी व शेतकऱ्यांसाठी याची मी आज आपणाला माहिती देतो आहे. सर्वप्रथम आपण आपल्या सिस्टीमचं नेट योग्य आहे का ते पाहायचं आहे. त्यानंतर आपण क्रोम किंवा गुगलला क्लिक करायचं आहे. क्रोम किंवा गुगलमध्ये आपण गेल्यावरती आपला जो हा सर्च बार आहे, ह्या सर्च बारवरती आपण हे ए बी एस जीनस असं टाईप करायचं आहे. हे A B S genus type केलं, A B S genus A B S genus A B S genus असं टाईप केलं की याप्रमाणे आपल्याला हे गुगल सर्चमध्ये दाखवतं. हे केलं की आपल्यासमोर एक विंडो ओपन होती. ही अशा पद्धतीची मित्रांनो विंडो ओपन होती. ह्या विंडोमध्ये ही आपली वेबसाईट आहे. ह्या वेबसाईटला परत आपण क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी, त्यामुळं आपण हे हे ए बी एस डायरेक्टमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. ह्या ए बी एस डायरेक्टमध्ये ह्याच्या शेजारी व्हिडिओ आहे, ह्याच्या शेजारी कंट्री आहे, ह्याच्या शेजारी साईनअप आहे. तर हे साईनअप आपल्याला करायचं आहे लॉग इनच्या अगोदर आपलं अकाउंट क्रिएट करण्यासाठी साईनअप. हे साईनअप केलं की आपल्यासमोर हा असा फॉर्म ओपन होतो. ह्या फॉर्ममध्ये जर आपण शेतकरी असाल तर फार्मरला टिक करायचं आहे, आपण जर पशुवैद्यक असाल तर आपण ए आय टीला टिक करायचं. तर सर्वप्रथम आपण फार्मरला टिक करू. त्याच्यानंतर इथं जर आपण आपलं सुरुवातीचं नाव मेन्शन करू, त्यानंतर आपण लास्ट नाव मेन्शन करू जे आपल्या शेतकऱ्याचं असेल ते. नंतर इथं आपण मोबाईल नंबर ॲड करू. इथं आपण मित्रांनो मोबाईल नंबर ॲड केला आहे. मोबाईल नंबर ॲड केला की सेंड ओ टी पी येतो. सेंड ओ टी पी केला की आपण जो मोबाईल वापरतो आहे त्या मोबाईलमध्ये मित्रांनो आपल्याला एक ओ टी पी येतो. ओ टी पी कसा येतो, हा हा ओ टी पी अशा पद्धतीचा ओ टी पी येतो आपल्या दुसऱ्या ज्या मोबाईलमध्ये आहे त्या मोबाईलला. तर एकतीस बासष्ट हा आपला इथं कोड होता, तो आपण व्हेरीफाय करायला हे केलं. मित्रांनो जरा कोड चुकलेला आहे त्यामुळे हे व्हेरीफाय होत नाही आहे. तर मी योग्य तो कोड एकतीस सव्वीस हा कोड होता आपला, एकतीस सव्वीस हा कोड टाकला. मगाशी मी बासष्ट टाकलेला तर व्हेरीफाय झाला नाही. बघा इथं हे आलं लगेच, mobile number is verified successfully. आता हे मित्रांनो इथं दोन ॲड्रेस आहेत आपले, हे दोन्हीही ठिकाणचे ॲड्रेस हे आपल्याला वेगवेगळे ॲड्रेस मेन्शन करायचे आहे. आता मी नियर गार्डन म्हणतो, आणि सी एन सोसायटी म्हणतो, सी एन सोसायटी. नंतर आपण जो आहे तो पिनकोड टाकायचा आहे. चारशे अकरा झिरो एकोणीस हा माझा इथला पिनकोड आहे. मित्रांनो, हा पिनकोड आपण जसा टाकला की ते ॲटोमॅटिकली खाली सिटी आणि एरिया, राज्य वगैरे घेतं. फक्त इथं लोकल व्हिलेज किंवा पोस्ट ऑफिस टाकायचं तुम्हाला, तर ते चिंचवड आहे, तर ते मी चिंचवड मेन्शन केलं इथं. त्याच्यानंतर बऱ्याचशा वेळेस मित्रांनो तुम्ही पाहत असाल तर हा बरेचसे मित्र हा रेफरल कोड विचारतात. तर हा रेफरल कोड ज्यावेळेस तुम्ही कुणाला तरी रेफर्ड करताय, म्हणजे ज्या मित्रांचं पहिलं अकाउंट असेल आणि ते जर दुसऱ्याला रेकमेंड करतायत, म्हणजे थोडक्यात माझा रेफरल कोड आहे आणि मी आता हे भाऊसाहेब लगड यांचं अकाउंट क्रिएट करतोय, तर इथं मला हा रेफरल कोड जर टाकला तर हे नवीन कस्टमर जे आहेत भाऊसाहेब लगड यांनाही एक पॉईंट भेटणार आहे आणि मलाही एक पॉईंट भेटणार आहे. पण इथं रेफरल कोड आपल्याला टाकायची काही गरज नाही. आपण जे आहे हे टर्म्स अँड कंडिशन ह्या एकदा आपल्याला वाचायच्या असतील, आपण वाचून घ्याव्यात. ह्या पूर्णपणे आहेत. All payments are on cash on delivery, म्हणजे पेमेंट कोणतंही तुम्हाला ए बी एस डायरेक्टला करायचं नाही. हे ज्यावेळेस मटेरियल आपल्याला रिसिव्ड होईल त्यावेळेस आपण पेमेंट करू शकता, किंवा डिस्ट्रीब्युटर जर मोठी ऑर्डर असेल तर याच्यासाठी आपलं पेमेंट ॲडव्हान्समध्ये घेऊ शकतो. नंतर लिक्विड नायट्रोजन वगैरेची कॉस्ट ही डिस्ट्रीब्युटरची ॲट ॲक्च्युअल असेल ती तुम्हाला द्यावी लागेल. ऑथोराईज डिस्ट्रीब्युटर किंवा सब डिस्ट्रीब्युटरकडनंच हे मटेरियल आपल्याला भेटेल. नंतर accur accuracy of the detail provided, म्हणजे डिलिव्हरी ॲड्रेस आणि ह्या काही जर इश्यू आले तर तुमचा तो ॲड्रेस आणि ह्या गोष्टी सगळ्या ॲक्युरेट पाहिजेत, अशी ही नियमावली आहे. आणि ह्या नियमावलीला आपण टिक केलेलं आहे. हे टिक केल्यानंतर इथे बघा हे साईनअप झालं आहे. हे साईनअप जर आपण केलं, हे साईनअप असं निळ्याच्यात व्हावं, हे जर केलं की मित्रांनो तुमचं लॉग इन सक्सेसफुली झाली आणि तुम्हाला एक बुल कॉईन्स भेटला. ह्या बुल कॉईन भेटल्यानंतर आता पुढं काय करायचं आहे, तर हा बुल कॉईन भेटल्यानंतर तुम्हाला पुढं इथं जाऊन परत मोबाईल नंबर मेन्शन करावा लागेल. हा मेन्शन नंबर आपण हा टाकला, त्यानंतर लगेच सेंड ओ टी पी केला. सेंड ओ टी पी केला की आपल्याला परत इथं पहा तुम्ही, इथं परत नवीन कोड आलेला आहे एकसष्ट तीस, एकसष्ट तीन हा आपण Log in successfully, redirecting to your account. याप्रमाणे आपण अकाउंटवर आलो. अकाउंटवर आल्यानंतर इथं आपण हे बघा, जर शेतकरी तो तर तो ऑर्डर करू शकतो. ऑर्डर नाव त्यांनी जर म्हटलं तर त्याला गाईचं सिमेन पाहिजे का म्हशीचं सिमेन पाहिजे? जर गाईचं पाहिजे तर तो गाईमध्ये टिक करेल, जर त्याला म्हशीचं पाहिजे असेल तर तो म्हशीमध्ये टिक करेल. अशा पद्धतीने जर आपण गाईमध्ये गेलो, गाईमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे सिलेक्ट केल्यानंतर. मग याच्यात तुम्हाला होल्स्टीन पाहिजे, एच एफ पाहिजे, जर्सी पाहिजे, सहिवाल पाहिजे, गीर पाहिजे, क्रॉसब्रीड एच एफ पाहिजे <clears throat> किंवा क्रॉसब्रीड जर्सी पाहिजे. तर आपण मित्रांनो एच एफमध्ये सिलेक्ट करू आणि परत आपली कॅटेगरी कोणती पाहिजे, म्हणजे जिनोमिकमधला बुल पाहिजे तर जिनोमिकमधला बुल तुम्ही म्हटले तर ते कंटिन्यू होईल. इलाईट कॅटेगरी पाहिजे तर इलाईट. इलाईट कॅटेगरीमध्ये म्हणजे जे बुल फक्त आपल्याकडं ज्यात टर्मिनेटर, चॅम्पियन, ब्रॅवो, नवीन आलेला मास्कॉट, नंतर काउबॉय हे बुल इलाईट कॅटेगरीमध्ये असेल तर आपण जास्तीत जास्त इम्पोर्टेड कॅटेगरीचा विचार करावा मित्रांनो. इम्पोर्टेड कॅटेगरीमध्ये सगळे बुल आपले बऱ्यापैकी जिनोमिक मिक आहेत, जिनोमिक टेस्टेड आहेत आणि इम्पोर्टेड असल्यामुळं यातनं आपला रिझल्ट हा चांगला येऊ शकतो. तर हे कंटिन्यू केल्यानंतर आपल्यासमोर हे बुलची पूर्ण लिस्ट येते. तर त्याच्यात ट्रम्प असेल, हा ट्रम्प आता फक्त कन्व्हेन्शनलमध्ये अवेलेबल आहे. टॉर्नाडो असेल, स्टर्डी असेल, स्टनर असेल, स्ट्रायकर असेल, spike, Rodeo, Piper, Magic Bull expire झालेला आहे, स्ट्रायकरही एक्सपायर झालेला आहे, त्याचा सेल म्हणजे स्टॉकच भेटणार नाही. हल्क आहे, हॉटस्टार पण नाही भेटणार तुम्हाला. हॅमर आहे, एव्हरेस्ट आहे, डस्टर आहे, ब्रूट आहे, बीस्ट आहे, आर्मड आहे. जर आपण मित्रांनो ह्या याच्यातनं जर आपण ह्या रोडिओ वळूची निवड आपल्या गोठ्यासाठी केलेली असेल, ह्या रोडिओ बुलची, आणि त्याला पुढं जाऊन तो सिलेक्ट झाला, त्याला कंटिन्यू केलं की रोडिओमधलं तुम्हाला सिमेंटची क्वांटिटी तो विचारतो की प्राईज विचारतो, म्हणजे सेक्सेल पाहिजे तर सेक्सेल तुम्ही घेऊ शकता, अठराशे रुपये किंमत. कन्व्हेन्शनल जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याची सहाशे रुपये किंमत. तुम्हाला पुढं येऊन मित्रांनो खाली यायचं लगेच, तिथं तिथं खाली आले की समजा ही क्वांटिटी दहा आहे, ही मिनिमम दहा क्वांटिटी केलेली आहे, याच्या दहापेक्षा कमी तुम्ही करू शकत नाही, दहापेक्षा जास्त तुम्ही किती पाहिजे तेवढी तुम्ही क्वांटिटी करू शकता. पण इथं जर आपण परत विचार केला की ही दहाच क्वांटिटी तुम्ही ठेवली, ॲड टू कार्ट केलं की हे ॲड होणार आणि ह्याच्यातनं कोणत्याही कस्टमरच्या अकाउंटमधनं पैसे वगैरे ह्याच्यातनं कट होत नाहीत. तुम्ही ज्यावेळेस जाऊन क तुम्हाला डिस्ट्रीब्युटर किंवा सब डिस्ट्रीब्युटर ज्यावेळेस तुम्हाला सिमेंट देणार आहेत त्याच वेळेस तुम्हाला त्याला कॅश पैसे द्यायचे आहेत की त्यावेळेस त्याला तुम्ही ऑनलाईन पेमेंटसुद्धा गुगल पेने वगैरे करू शकता. आता हे ॲड कार्ट जर आपल्याला अजून जर दुसऱ्या वळूचं सिमेंट घ्यायचं असेल, दुसऱ्या ब्रीडचं सिमेंट घ्यायचं असेल तर तुम्ही ॲड टू अनदर सायर करू शकता. मग आता मी एच एफचे रोडिओचे घेतले, तर आता मी बफेलोमध्ये घेतो. बफेलोमध्ये मी गेलो, परत मुर्रा सिलेक्ट केलं. बफेलोमध्ये मला समजा परत माझी रॉयल कॅटेगरी बघायची आहे. रॉयल कॅटेगरी केली आणि याला कंटिन्यू केलं की मला ऑप्शन येणार. मग महाराजा मला महाराजाचे पाहिजे. महाराजाची परत जर कन्व्हेन्शनलची जर आपण not available, सेक्सेल तर अवायलेबलच नाही, हा कन्व्हेन्शनलच अवायलेबल आहे. कन्व्हेन्शनलची जर गोष्ट केली तर मिनिमम याच्या पंचवीस युनिट्स तुम्हाला घ्यावे लागणार. हे पंचवीस युनिट्स तुम्ही केले, परत प्लस मायनस जर केलं, मायनस तर होणार नाही, प्लस केलं की तुमची क्वांटिटी वाढणार. पण तुम्ही पंचवीस मिनिमम तरी क्वांटिटी ऑर्डर करावी, जेणेकरून त्याचं डिस्ट्रीब्युशन करायला सोपं जाईल. परत हे जर ॲड टू कार्ट केलं की हे आपल्या मेन ऑर्डरमध्ये जाऊन ॲड झालं. आता तुम्हाला इथं जर तुम्ही व्ह्यू कार्ट केलं, व्ह्यू कार्ट, तर तुम्हाला तुमची डिटेल ऑर्डर कळेल की काय काय तुम्ही ऑर्डर केलेलं आणि काय आहे. तर ही इथं पहा, तुम्ही तुमची डिटेल ऑर्डर दिसते कार्ट, त्याच्यामध्ये रोडिओच्या दहा युनिट तुम्ही कन्व्हेन्शनलच्या ॲड केलेल्या आहेत आणि महाराजाच्या पंचवीस ॲड केलेल्या आहेत. इथं तुम्हाला दिलं की प्लेस ॲड मोर सायर, म्हणजे तुम्हाला जर काही नवीन ॲड करायचं असेल तर ॲड मोर सायरमध्ये जाऊ शकता, किंवा प्लेस ऑर्डर म्हणजे सात हजार तीनशे पंधरा रुपयाची हे झाली. इथं जर तुमचा काही युनिक कोड असेल तर तो तुम्ही ॲड करू शकता, पण त्याची आत्ता तरी काही गरज नाही आहे. तुम्ही ही ऑर्डर प्लेस केली की ऑर्डर प्लेस होणार आणि ऑर्डर प्लेस झाली की तुम्ही इम्पोर्टेड जेवढं मटेरियल घेतलं आहे, म्हणजे बफेलो आपलं इम्पोर्टेड नव्हतं, इम्पोर्टेड रोडिओ बुल होता, त्याचे जेवढे काही पाच हजार नऊशे नव्वद रुपयाचं सिमेंट तुम्ही घेतलं तर मित्रांनो तुम्हाला शंभर रुपयाला एक कॉईन अशा हिशोबाने एकोणसाठ बुल कॉईन्स यातनं तुम्हाला मिळणार आहेत. तर मला वाटतं ह्या बुल कॉईन्सपर्यंतच आज आपण थांबावं. मी पुढील व्हिडिओ तुम्हाला बनवून पुढील पॉईंट कसे रिडम्शन करायचे, ए आय कसे रजिस्टर करायचे त्याचं मार्गदर्शन करेल. धन्यवाद.